तिथे सासरे आहेत.
सकाळ सकाळ घेतलेला आहे म्हावरा, तर म्हणजे कुप्पा, आणि दुसरी घेतलेली आहे कोलबी. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. माझं नाव निखिल सकपाळ. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. कुठे आहोत माहिती आहे का? Ratnagiri तोंडेमध्ये आहोत आणि पावसकर काकांच्या घरी वस्ती होती आणि खूप भारी मजा आली. सकाळी फ्रेश होऊन आम्ही बराच असा फिरलो, पण ब्लॉग आता चालू करतोय. आता हे बॅगा वगैरे कुठं घेऊन चालला माहिती आहे का? <clears throat> नदीवरती पोहायला. ही गावाकडची मजा असते ती नदीवरती पोहणं. काकांनी आता बघा, आपण घरी सुद्धा आंघोळ वगैरे केली असते, म्हणजे करायचीच आहे, पण नदीवर आंघोळ करणं ही एक वेगळीच मजा असते आणि ती अनुभवणारच. मी तर गावी आलो की असतेच माझी, पण आज वैभव दादा तर पुन्हा एकदा अनुभव घेणार आहे.
आज मस्तपैकी आंघोळ करणार.
नितीन दादा आहे.
मस्त आंघोळ करायची.
हां, तर ही गावाकडची मजा असणार आहे. गाव खूप छान आहे. हा तोंडे गाव आहे ना, तो खरंच खूप छान आहे. आणि पावसकर काका पर्यटकांना इकडे बोटीवरती फिरवतात आणि बरीच ते येतात.
हो.
त्याची माहिती मी आता तुम्हाला सांगतोच. भेटले तर नाही भेटले तर खाली गेलेत पावसकर काका आणि बोटी जरा तिकडे लावतायत. आम्ही ते बोलले तुम्ही 10 मिनिटात या. तो नाश्ता वगैरे घरी केलेला आहे, आता निघालोय खाली. तर आणि पर्यटक पण आलेत तिकडे. तर आहोत आता आम्ही चाललोय तिकडे जाऊन अंगोलीला. या मजा येणार आहे. पण निसर्गरम्य गाव आहे. कुठंच म्हणजे वरतून ऊन आलाय डोक्यावरती, पण ही झाडांमुळे ना सावली बघा किती आहे. तिकडं मच्छीवाली आहे मावशी, तिथल्याकडनं मच्छी घेतलेली मगाशी.
अवकाशा वाऱ्यांचं
आणि अवकाश या वाऱ्यावरती आम्ही गाणं इकडं शूट केलेला. निसर्ग म्हणाल तर भारी.
अवकाशा वारावरचा जो मेन
आणि काका म्हणतात, पावसकर काका, ह्या पुलावरनं पाणी जातो पावसाळ्यात
इथे ते केलेलं तो शूट सई आणि अंकितचा, आणि धावताना तो शॉट आहे ना, तो त्याच्यात घेतलेला होता.
सईचा. पण मला खंत आहे, मला का नाही हिरो केली ते?
हा हा, नाही असं काय नाही, निखिलवर आपण करूया.
म्हणजे मी कालाय म्हणून हिरो नाही घेतलीस का?
ॲक्च्युली तुला ह्याला हिरो करायला पाहिजे होता, पण रानडे त्यांनी पहिलाच कास्टिंग करून ॲडव्हान्स देऊन ठेवलेले हिरो,
हा,
हां,
त्यामध्ये आमच्या निखिलला कॉमेडी करू
माझ्यात काय कमी आहे सांग. नाही, मी काला दिसतो म्हणून काय हिरो नाही होऊ शकत?
असं काय नाही आहे, निखिलमध्ये कमी काही नाही, काळा नाही आहे, तो चांगला उत्कृष्ट कलाकार आहे निखिल. आणि पुढच्या ह्याच्यामध्ये बघूयात की लीड गाणं आपण करणार आहे आपण निखिलवर.
बघतो ना, बघतो ना कधी घेतोस तो.
निखिलवर करायचं आहे, येणार नाही, नाही करणार आपण, मी बोलतो ना बाबा.
येणार नाही परत तुझ्या बरोबर, मी आधीच सांगतो.
करणार.
पोहायला तर आलोय, पण इकडे नितीन दादा आहे ना, संदीप काकांना पर्यटक आलेत आता, तर टूर घेत आहेत पर्यटकांची. एक मिनिट चल.
चलू फोटोग्राफी सुरू करा.
हा बस.
एक मिनिट मला येऊ दे, जाऊ दे. सगळे पर्यटक आहेत.
तुम्ही सगळे कुठले, कुठून आलात?
Ratnagiri आणि गोवा पण आहे आणि मुंबई आणि मुंबई.
Ratnagiri. आपले आपलं सगळं वा Ratnagiri गोव्यातले आहेत. हे बघ, हा हे ना, हे Ratnagiri गोवा सगळे आपल्या याच्या आपले सगळे कोकणात आलेले आहेत प्रेमापोटी.
तर आता अशा प्रकारे काका सगळ्या पर्यटकांना फिरवत आहेत. काका, दिवसाला किती पर्यटक येतात?
हा, हे तर खूप येतात पर्यटक, प्रेमाने भेटायला खूप येतात, प्रेमाने भेटायला खूप येतात.
बर येतात ना? मग जर आमचा जर ऑडियन्स यायचं झालं तर कसं येईल इथपर्यंत?
काय ना काय
त्यांना फिरवायचं झालं तर?
तर Ratnagiri ला आलेत ना की Ratnagiri वरून हे 10-15 किलोमीटर आतमध्ये आहे.
हां, ओके.
एक तर हातीस हे गाव प्रख्यात आहे, हातीस गावात जरी आलेत तर ते इथे येऊ शकतात, किंवा आपलं आमचं गाव हे आहे तोंडदे, ते तोंडद्यात सुद्धा येऊ शकतात.
हां हां हां,
15 किलोमीटरच आहे हे दोन्ही पण गाव.
ओके. तिथे येऊन त्यांचं नाव सांगितलं तर कोणीही सांगेल आणि इकडे येऊन अशी मजा घेऊ शकता, लुटू शकता.
हां, नाव सांगा. हां हां,
आला आला माझा भाव आला. चल गाडी लाव. कुठे? चल थांब थांब.
त्याच्या मनाने कर, त्याला विषय सांग, तो करणार.
कन्सेप्ट काय माहिती आहे? काय काय पाणी आहे, घाई लागले अंगावर जायचा. पहिलं चष्मा ठेवतो, हा ठेवतो, जातो. गार असला तरी पण असू दे गार, आपल्याला काय तिथं जाणार. मी कॅमेरा घेऊन इथे येणार आहे. हा, नंतरला डुबुक डुबुक, हा परत एकदा डुबुक गेल्यावर तिथं कट अँगल लागणार, नंतर आमचा अँगल लागणार. ठीक आहे, नंतर पुढं सांगतो.
म्हणजे मान आत टाकू.
हा,
पाण्यात जा, जेवढं जाता येईल तेवढं पाण्यात जा.
बस बस बस, पाण्यात बस. तुम्हाला काय करायचं, आंघोळ करायची तुम्हाला? काय करू शकतो?
ठीक आहे.
तर सीन असा आहे दादा, आज तरी मच्छी गावाला ना?
गावकच हवी.
आज मला मच्छी पाहिजे.
अरे मिळणार, घे तू, हे कर, हे गळ टाकू, हे आता टाकू काय?
हा नाही नाही, मी टाक नाही, आता तू गल टाक.
हां हां, टाक टाक, हे टाक, फेक. थांब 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 जरा, थांब थांब, जाणार नाही जरा थांब.
पाण्यात मच्छी आहे ना?
हा हाय हाय, टाक, चल घे घे.
किती किलोची आहे?
अरे के 10 15 20 25 30 पर्यंत आहे.
भेटेल ना मामा?
अरे 100% भेटा, तो टाक तरी.
टाकली मामा, भेटेल ना?
अरे बाबा, याच्यात काही पकडला बाई, माहिती आहे, आमचे होडे पकडला बाय.
बघा नंतरला इथं आहे ना, एकाला तीर्थ येऊया. मामा भेटलाय भेटलाय भेटलाय, इकडे इकडे या, भेटलाय.
अहो जड लागताय, अहो जड लागताय.
अरे वड वड, एका तर वड, एका तर दुसरा हात लाव. अरे दुसरा हात लाव, मी मोडलो तुझो, दुसरा हात लाव. हा, वड वड. हा शाबास.
किती किलोचा असेल?
असा. अरे काही 30-35 किलो तो असा तो घे, एवढं ताट लागतंय म्हणजे.
आला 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 आला.
हा हा आला.
मग इकडनं हा शॉट लावायचा. आणि रील झाले फायनली. आता पाण्यात उतरायचं आहे. वाजलाय रात्रीचा, रात्रीचा नाही दुपारचा एक, आणि मस्त उन्हात थंड थंड पाण्यात उतरायचं आहे.
इथं आता पाण्यात जातो.
हे जा
पोहत जाऊ का?
पलीकडे जाऊ काय मी? पवतय. अरे गेलं गेलं गेलं.
निखिल उभा राहा तिथं.
आता पोहताना कसं
सुंदर अशी स्वच्छ काजळी नदी आणि या नदीचं रूपांतर इकडे खाडीत होतं. खारा पाणी आहे हा आता आणि शांत आहे. अजून भरती लागली का उलटी लागली काय समजत नाही, पण मस्त स्वच्छ आहे. तळागाळातलं दिसतंय. हे बघा ते तिकडं आणि मी इकडं. हा कोकणातला हा स्वर्ग सुख. पावसकर काका तिकडं बोट धुत आहेत. काका हे बघा
अरे माझी उंची एवढीच आहे, याच्यावर नाही येऊ शकत तू, इसके ऊपर नहीं आएगा.
हे बघा हे बघा हे बघा त्यांची काय मस्ती चालली ती बघा. म्हणजे कोकणात हा सगळा मजा घ्यायची असेल तर इकडे यायला लागेल. काका बारामाही पाणी असा एवढाच असतो कारण खाडीचा भाग आहे ना.
हा कमीत कमी पाणी एवढा, कमीत कमी पाणी एवढा, कमीत कमी.
आणि हा काजळी नदी कुठल्या खाडीत जाते, कुठं जाते?
ही Ratnagiri समुद्रात.
कुठला भाटेचा?
हा बाटा समुद्र. हो.
ओके. बोटीवर वेदिका नाव आहे आणि ही बोट काकाची बोट आणि स्वतः इथं सुताना फायबरची बोट. हा बोटीच्या मधी आहे. भारी वाटते. असं पण जाऊ शकतो मी. दमलो की असं थांबायचं.
चला.
पोहून मस्त झालाय आणि बोट पण चालवून झालाय. आता खारा पाणी आहे, गोडा पाणी अंगावर घ्यायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे आणि बघू पुढं काय काय होत आहे.
आंघोळ बघा कशी करतोय परत, डबलची आंघोळ.
शावर, गोडा पाण्याचा शावर.
शावर, गोडा पाण्याचा शॉवर लागलाय.
येड्याची लक्षणं होई, पण काय असू दे, आयुष्य जगतोय हे मात्र नक्की. कोणी किती येडा बोलू दे. हा गार लागतोय ना.
काय म्हणते?
हे आमचे पाणी पुरवठा. अरे हा बसलाय बघ कसा, ये कसा नको बसू जाऊ, वेगळा वाटतो.
पकडले ना, सोडली तर हे बघ पडेल, हे बघ सोडू.
नको.
अरे काय,
पैसे दे, पैसे दे.
5 रुपयाला 5 स्टेप.
अरे जीपे करतो जीपे. हे मुतू नको.
आय मेल्या नु.
शी तुकले वरून.
नाही नाही,
ए माई झालो, बिकू बिकू नका.
झाली काय, झाली झाली.
झाली झाली माझी झाली, बस झाली.
फ्रेश वगैरे झालो आणि काकांच्या घरी जेवण आणायला आलेलो.
माझ्यातच मी नाही सामारा माझ्या हातात आहे.
आता जेवायचं आहे कुठे माहिती आहे काय? खाली नदीवर. काय हो कुठलं
ए थंडा मिरिंडा 7 अप पाणी बॉटल.
पाणी बॉटल माझ्याकडे आहे, मी पाणीवाला
जाईल ना आपण.
लेपला
अरे
सर.
नाही काय माझं मेन आहे माझ्याकडे सामारा. सामाराला मी ओरडू शकत नाही.
हा मजा येते काका. असं ट्रेनमध्ये गेले तर, ट्रेनमध्ये गेलो तर खदलवाल नाही
करणं म्हणजे काय, म्हणजे काय? ए फाफडा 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 फाफडा, मामाने मामाने फाफडा, ए वडापाव वडापाव. आपल्याला काय लाज, धंदे करायला लाज कशाची आता?
नाही. ज्याची बोलण्याची शैली असेल ना तो मार्केटिंग कसाही करतो.
आता काय आपले इकडे बघितलंस ना, आता मी कसं होड्या बेड्या पुसत असतो, रिकामा राहत नाही.
हां
ते आपले स्वच्छता, आपले जे जे धंदा करायचा, व्यवसाय करायचा आहे ना, त्याच्यात प्रेम करायचं आणि त्याची जपणूक जास्त करायची, म्हणजे आपलं यश 100% यशस्वी होतो आपण.
बरोबर. पाणी गरम व्हायचं नाही.
नाही ते सावलीत बसणार आपण आता, टेन्शन घेऊ नको तू.
नीट घे. ओके पकडून ठेव.
डाल आहे, पकडायला लागेल ती.
<laughs> हे भारी. <laughs> मस्त मस्त.
2 सेकंदात गारवा आला.
किंगफिशर गेलो बरोबर.
आणि या सावलीत आता आम्ही जेवायला बसणार आहोत. काल पण सावलीत इथंच दुपारचे झोपलेलो.
My God, what a shadow.
दादा येतील तोपर्यंत तुम्ही हा निसर्गाचा आस्वाद घ्या.
Nikhil serve करतोय जेवण आम्हाला. क्या बात आहे.
लोकमत दादा, लोकमत कडून तुम्हाला मेसेज आला. लोकमत आपले, आमचा आवाज येतोय का सांगा कमेंट्स मध्ये. लवकर या, लवकर या पटापट.
काय निखिल आज जेवायला?
जेवायला सगळं पंचपक्वान आहे व्हेज मध्ये.
आमचा आवाज येतोय तुम्हाला?
व्हेज मध्ये पंचपक्वान आहे आज, बघू शकता तुम्ही.
तर या बोटीवर खूप सारे असे
मला रविवार केला असता.
दिग्गज विनोदवीर म्हणता येतील कोकणातले आपल्या, ते आज भेटायला आले.
हे बघा पंचपक्वान आहेत, व्हेजच खायचं आहे मस्तपैकी. बाहेरची भाजी दिसते मला.
तो काल रात्री सुद्धा बोटीतच जेवलेला, ते पण ते मच्छी ताजी ताजी. आणि आज व्हेज खायचं आहे. तिकडे एवढं ऊन आहे ना कटाकाचा, इकडं झाड आहेत, शांत हवा आणि त्यात वनभोजन करायला बोटीमध्ये लय मजा. अरे बघा
एक्सपिरियन्स एकदम हटके होता.
आणि
म्हणजे कालपासून इमॅजिनच केलं नाही की इथे आल्यावर एवढी मजा होईल, पण अनएक्सपेक्टेडली सगळं होत गेलं, होत गेलं, होत गेलं आणि
होतं म्हणजे आहे.
मला पण भूक लागलाय.
फायनली
हो, मला पण भूक लागलाय.
अरे राहुल जेवला नाही.
जेवलो आणि जस्ट आराम केला 15-20 मिनटं आणि आता पुन्हा एकदा निघालोय तिकडं पक्कीच्या इकडं.
कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तसेच नवीन नवीन विषय, नवीन नवीन
पण रावल्या झोपला तो झोपलाच,
घेऊन येत राहू.
ह्याला ना उठवायची नाही,
Bye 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 bye
थांब झोपलाय.
जाम झोपला.
Sonu. काय निसर्ग.
त्याला झोपू दे ना.
काय झोपते? झोपला तो खरोखर झोपतो बेकार.
अरे झोपलाय तो, काय सूज झोपलाय बघा ना, उठायचं
अय उन्हात न उन्हा आणि ऊन बी काय किती आहे.
कसला झोपलाय तो, घोरतोय पण,
नावच नाही.
हो.
हा
घोरतोय पण तो बेकार झोपतो तो.
अरे पण उठायचं नावच नाही.
अरे घरात पण
हॅलो, कितीची बस आहे आता?
काय बोलतो,
रावल्या ओय, त्याला उठवायला जाणार आहे. ए राहुल
काय बोलतोस काय?
ओय,
दादा बॅग, मी दादा ते कपडे दादा बॅग पॅक करतो मी.
हो करा.
अरे चल बाबा जायचं आहे.
आई तर बेकार आहेस तू.
अरे वय
अरे लय
आलेलं म्हणजे ऊन आहे, ऊन आहे म्हणून उठ, बाकी काय नाही. आलेलं झोपून असतो, तसं काय टेन्शन नाही आम्हाला.
निघायचं आहे ना.
वाढलं काय रे?
हा
मस्त झोप लागली होती.
तर आमची पार्टी झालेली आहे.
निघालो होतो इकडून.
रावल्या काका
निघाला.
नाही नाही तिकडे नाही दाखवत आहे. आणि नितीन वैभव दा कुठं आहे?
काय माहिती कुठे गेले.
हाय हाय, ते जरा यायला गेलेत.
हाय हाय हां नशीब.
गेले.
नाही राहुल ऐक ना, काय झालं, यांनी चालू केला, हा तिथे गेले, मला माहिती होता आयला राहुल.
हाय, माहिती आहे.
आला रे आला.
नॅचरल ड्युटीवर गेले
ओके, तर अशा प्रकारे आणि ओव्हरऑल आता अलविदा होतोय सगळेच.
सांगितलं मी असं सर्व.
मी जातोय रावल्याकडं आणि
आम्ही जातोय मुंबईला.
मुंबईला.
बॉम्बेला.
कारण का जातोय, कारण काय झालेलं की आता रावल्याकडं का जातोय, तर राहुलच्या आजीला मी शब्द दिलेला येतोय म्हणून. कारण काल गेलेलो येऊन, पण ते फक्त 1-2 तासासाठीच गेलेलो.
परत नाही मग.
पण राहुलच्या आजी आजोबांचा माझ्यावर खूप जीव आहे, तर मी सुद्धा मुंबईला गेलो असतो आता, म्हणजे जायचंच आहे मला उद्या, काम आहे. पण आता राहुलच्या इकडे जातोय. पण हे दादा आणि हे तर मुंबईला. ॲक्च्युली माझी यांच्यासोबत तिकीट होती, पण मी तिकीट कॅन्सल करतोय, तशी ती कन्फर्म झालीच नाही. आणि विशेष आभार नाही म्हणू शकत, मित्र आहेत आमचे पण त्यांना 2 दिवस होते आमच्यासोबत. एक हाय एनर्जेटिक माणूस आणि एवढी चांगली सोय केलेली आमची, ते तुम्ही बघितलात आणि जाम मजा आली. राहुल फक्त आता 2-4 तासच असेल, तर राहुलनी काय मजा केली. आम्ही तर किती 48 तास होतो काकांसोबत.
28 तास.
2-4 तास मला 2-3 दिवसासारखं वाटलं माहिती आहे का?
हा ना, काय मेले परवा वाघ आला होता तो पाहिजे होतास तो साड्या काय.
मग.
आणि आता जाऊच वाटत नाही, जाताना खूप मन भरून.
हा, आणि असंच सहकार्य करा. काका काय नॅचरली माणूस आहे तर तुम्हाला इकडे येऊन समजेल, बाकी काय सांगायची गरज नाही. पण अशीच मैत्रीप्रेम राहू दे आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे.
नाही, 100% देवाची कृपा आहे तुमच्यावर आणि असणार अजून.
हो, ॲक्च्युली तुमच्यासारखं बोलतात ना, आम्हाला जी एनर्जी तुमच्याकडे आहे ना तशीच आमच्याकडे येऊ दे, असे ब्लेसिंग द्या.
मिळणार मिळणार. हे बघा, हे बघा, गंगेने पण आपल्याला लगेच हे साथ दिली जाताना.
होय, तर आता ही व्हिडिओ मी थांबवतो इथेच. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असेच कुठल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा. आंब्याचा पाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.